नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे अंमली पदार्थ आणि विद्यार्थी दशा. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे अंमली पदार्थ आणि विद्यार्थी दशा निबंध मराठीमध्ये. विद्यार्थी जगात ज्ञानाची भास्कर, विद्यार्थी जगात ज्ञानाची भास्कर, अंमली पदार्थांची जहरी छाया, अंमली पदार्थांची जहरी छाया, स्वप्नांचे चांदणे हरवते यात, स्वप्नांचे चांदणे हरवते यात, शिक्षणाचा मार्ग गडद होतो त्यामध्ये, शिक्षणाचा मार्ग गडद होतो त्यामध्ये. विद्यार्थी जगात ज्ञानाची भास्कर, अंमली पदार्थांची जहरी छाया, स्वप्नांचे चांदणे हरवते यात, शिक्षणाचा मार्ग गडद होतो त्यामध्ये. आधुनिक काळात असंख्यतम कार्यांची एक महत्त्वपूर्ण गोष्ट विद्यार्थ्यांना शाळा, महाविद्यालये आणि सामाजिक क्षेत्रात तोंड द्यावी लागते, ती म्हणजे अंमली पदार्थांची आवड. जगातील विविध ठिकाणी अंमली पदार्थांचा वापर तर वाढतच आहे. त्यात तरुण वर्ग, विशेषतः विद्यार्थ्यांच्या जीवनात हा प्रश्न एक गंभीर समस्या बनत आहे. अंमली पदार्थ म्हणजेच त्या पदार्थांचे सामूहिक नाव, ज्यांना कथा शारीरिक किंवा मानसिक रचनांच्या प्रभावांनी वापरलं जातं. मानवास अंमली पदार्थांचा अनुभव घेतल्यानंतर तात्पुरता आनंद मिळतो, परंतु त्याचा परिणाम कमी झाल्यावर त्याने आयुष्यभरासाठी भयंकर कल्पनांच्या विळख्यात फेकले जाऊ शकते.
विशेषतः विद्यार्थी जे शिक्षण घेत आहेत त्यांच्या जीवनाकडे मोठी जबाबदारी आहे. पण अंमली पदार्थांमुळे त्यांची मानसिकता आणि शारीरिक आरोग्य धोक्यात येते. चिंतामणी पुस्तके साथ घेत, चिंतामणी पुस्तके साथ घेत, वाहती नदीसारखा ज्ञान मिळवताना, वाहती नदीसारखा ज्ञान मिळवताना, पण काही जण गुपचूप सोडतात, पण काही जण गुपचूप सोडतात अंमली पदार्थांच्या सत्याच्या वाटेवर धावताना, अंमली पदार्थांच्या सत्याच्या वाटेवर धावताना. चिंतामणी पुस्तके साथ घेत वाहती नदीसारखा ज्ञान मिळवताना, पण काही जण गुपचूप सोडतात अंमली पदार्थांच्या सत्याच्या वाटेवर धावताना. विद्यार्थ्यांना अनेकदा शारीरिक आणि मानसिक ताण, परीक्षा चाचणीची दडपण आल्यामुळे अंमली पदार्थांचा आश्रय घेण्याचा विचार येतो. काही नवीन मित्रांसोबत संवाद साधण्यासाठी टेन्स शब्दांचा वापर करून एकत्र होण्यासाठीही अंमली पदार्थांचा उपयोग केला जातो. परंतु या सर्व गोष्टींमुळे विद्यार्थ्यांच्या जीवनात एक गंभीर संकट निर्माण होते. अंमली पदार्थांच्या सेवनामुळे विद्यार्थ्यांनी त्यांच्या शिक्षणात, करिअरमध्ये आणि वैयक्तिक जीवनात भयंकर संकटांचा सामना करावा लागतो. यामुळे त्यांची मानसिक स्वास्थ्य कमी होते आणि ध्येय प्राप्तीच्या मार्गावर अपयश येते. अनेक विद्यार्थ्यांचं शाळेतून बाहेर पडण्याचं कारण देखील याच अंमली पदार्थांच्या प्रभावामुळे असू शकतं.
यावर उपाय म्हणून शाळा, महाविद्यालये आणि पालकांनी विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांसाठी समुपदेशन, कार्यशाळा आणि अवकाश चळवळींचा आयोजन करणे आवश्यक आहे. यामुळे एक सकारात्मक वातावरण निर्माण होईल, ज्यामुळे विद्यार्थ्यांचा अंमली पदार्थांच्या आहारी जाण्याचा धोका कमी होईल. या सर्व गोष्टी लक्षात घेता विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहणं आवश्यक आहे. शिक्षणाच्या माध्यमातून वेगळ्या मार्गाने जीवन घडवण्याची प्रेरणा दिली पाहिजे. विद्यार्थ्यांनी त्यांच्या आयुष्यातील अंमली पदार्थांच्या संकटाला मुळाशीच उधळून लावणे खूप महत्वाचे आहे. त्यामुळे ते यशस्वी जीवनाकडे वाटचाल करू शकतील. जगणे म्हणजे शाळेतील खेळ. जगणे म्हणजे शाळेतील खेळ. शिकणे म्हणजे ज्ञानाचा सजीव मस्त खेळ. शिकणे म्हणजे ज्ञानाचा सजीव मस्त खेळ. अंमली पदार्थ स्वप्नांना करतात अधुरा. अंमली पदार्थ स्वप्नांना करतात अधुरा. शिक्षण आहे तुमचा खरा गुरु, तुमचा खरा हिरा. शिक्षण आहे तुमचा खरा गुरु, तुमचा खरा हिरा. जगणे म्हणजे शाळेतील खेळ. शिकणे म्हणजे ज्ञानाचा सजीव मस्त खेळ. अंमली पदार्थ स्वप्नांना करतात अधुरा. शिक्षण आहे तुमचा खरा गुरु, तुमचा खरा हिरा. धन्यवाद.
चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.